नमस्कार, मी केरन मार्गदर्शक शांभोर. आपण एक केरन टेक्नॉलॉजी वापरलेल्या ऊसाच्या प्लॉटवरती व्हिजिट करण्यासाठी आले आहोत. आपण त्या शेतकऱ्यांचं मनोगत जाणून घेऊया. नमस्कार.
माझे नाव अरुण यादव टर्ले, चांदोरी. मी ओरिकेन वापरल्यानंतर माझे जे खतं वापरले त्याला शंभर टक्के ओरिकेनने पुरेपूर फायदा झाला आपटेकचा.
त्यामुळे जमिनीत काय बदल झाला?
जमिनी एकदम भुसभुशीत तयार झाली.
अं, त्यानंतर जे फुटवे निघले होते ते बरं, फुटवे सगळेच्या सगळे वरती गेलेले आहेत आपण पाहतोय.
फुटवे एकसारखे वरती गेले, सगळेच्या सगळे वरती गेले.
अं, कांड्यांमध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
कांडे एकसारखे आणि दरवर्षीच्या तुलनेमध्ये लांबी वाढली,
म्हणजे तुमच्या दरवर्षी तुलनेत लांबी वाढलेली.
लांबी वाढली.
आता साधारणपणे हा ऊस किती दिवसात झाला आहे?
साधारणपणे सात महिन्याचा.
सात महिन्याच्या मानानं जी अ, वाढ आहे ती तुम्हाला योग्य वाटते का?
समाधानकारक आहे.
अ, दरवर्षापेक्षा म्हणजे उत्पादनात वाढ होईल असं वाटतं का?
वाटतं शंभर टक्के.
आणि टाकलेली जी खतं आहेत ती अपटेक झाली असं वाटतं का?
पूर्णपणे अपटेक झाली,
श म्हणजे पिकाला उपलब्ध झाली.
उपलब्ध झाली.
शिवाय या वर्षाचं वातावरण जर पाहिलं तर पाऊस नाही आहे आपल्याला, तरीसुद्धा ऊस खूप चांगला आहे.
पाऊस नाहीये.
पानांबद्दल काय सांगणार वरती?
पानांबद्दल पान रुंद आणि लांबलचक झालेले.
बरोबर. आपले बाकी इतर शेतकरी मित्र आलेले आहेत. अं, या वर्षाच्या वातावरणानुसार ऊस कसा वाटतो तुम्हाला सर?
छान, चांगला वाटतो.
सर तुम्हाला चांगला आहे ना?
ग्रीनरी.
हां, चांगली आहे.
चांगलं आहे, वाढ समाधान.
बरं, आपण जे पाहतोय अं, पेऱ्याची लांबी हे सगळीकडे सारखी आहे का लांबी?
एकसारखी हो, एकसारखी.
एकसारखी लांबी वाटते.
बरोबर. ओके, तुम्ही समाधानी आहे सर?
समाधानी.
धन्यवाद.
ठीक.